वसईच्या वसंत नगरी परिसरात एक मोठं लोखंडी होर्डिंग कोसळल्याची घटना नुकतीच घडली. ही दुर्घटना रात्रीच्या वेळेस घडल्याने मोठी जीवितहानी टळली असून रस्त्यावर पार्क करण्यात आलेली एक कार केवळ थोडक्यात बचावली. मात्र या प्रकारामुळे पुन्हा एकदा vasai virar शहरातील अनधिकृत होर्डिंग्सचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वसंत नगरी परिसरात केवळ 6 अधिकृत होर्डिंग्सला परवानगी आहे, तर संपूर्ण vasai virar शहर महानगरपालिकेने 704 होर्डिंग्सला अधिकृत मान्यता दिली आहे. तथापि प्रत्यक्षात शहरभर हजारो अनधिकृत होर्डिंग्स उभे राहिल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून होत आहे. नागरिकांनी पालिकेवर मूकसंमतीचा आरोप करत कारवाई संदर्भातील उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
मध्ये मी वसंतनगरीमध्ये अशी अगोदर मी काहीतरी माहिती काढली होती. आपल्या अख्ख्या vasai virar शहरामध्ये एकूण लिगल होर्डिंग 704 आहेत. असे बघितलं तर हजारोच्या वरती, म्हणजे 20-25 हजाराच्या वरती आपला होर्डिंग आहेत. आपल्या वसंतनगरीमध्ये नुसता 6 होर्डिंगला परवानगी आहे. आज बघितला तर या अनलिगल होर्डिंग होता, याला कुठलीही परवानगी नव्हती. काल रात्री हा होर्डिंग पडला, हे गाडीवरती पडला. जर समजा होर्डिंग कोणाच्या डोक्यावरती पडले असते तर याचा कोण मोठा अपघात झाला असता तर तेव्हा जबाबदार कोण असला असता?
घाटकोपरमधील मोठ्या होर्डिंग दुर्घटनेनंतर महाराष्ट्रातील सर्व पालिकांना त्यांच्या क्षेत्रातील होर्डिंग्सचा ऑडिट करण्याचे आणि अनधिकृत होर्डिंग्स त्वरित पाडण्याचे आदेश राज्य शासनाने दिले होते. त्या घटनेत 17 जणांचा मृत्यू झाला होता आणि 75 पेक्षा अधिक जखमी झाले होते. या पार्श्वभूमीवर राज्यभरातील पालिकांनी सुरुवातीला कारवाईची दिखाऊ गती घेतली होती. मात्र घटनेला वर्ष उलटत असताना पुन्हा एकदा पालिका यंत्रणा निद्रिस्त झाल्याचे चित्र समोर येत आहे. विशेष म्हणजे गेल्या एक महिन्याच्या कालावधीत vasai virar क्षेत्रात 4 वेगवेगळ्या ठिकाणी होर्डिंग कोसळल्याच्या घटना घडल्या आहेत. या घटनांमध्ये जीवितहानी झाली नसली तरी सार्वजनिक सुरक्षेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या घटनांकडे गांभीर्याने लक्ष देत पालिकेने तातडीने सर्व अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे. अन्यथा अशा घटना भविष्यात गंभीर रूप घेऊ शकतात, याची प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे.